सप्तशृंगी माता की जय. आम्ही आलेलो आहोत नाशिक येथील वणीमध्ये. स- चैत्र पौर्णिमा आहे, चैत्र पौर्णिमेची यात्रा आहे आणि भरगच्च सगळी माणसं भरलेली आहेत. तळ्यामध्ये आंघोळ करतात, मुंग्यांसारखी माणसं आहेत आणि दर्शन आमचं सुंदर झालेलं आहे. श्री भगवती मंदिर जीर्णोद्धार चालू आहे. सुंदरपैकी सरकारनं व्यवस्था केलेली आहे, त्यामुळे रोपवेवरनं आलो आणि रोपवे खूप चांगला आणि डायरेक्ट म्हणजे तुमचं दर्शन देवीचं होतं आणि देवीच्या दर्शनातून पायी चालत येणाऱ्यांसाठी आणि याच्यासाठी ते रांग इथं एकच लागते आणि सुंदरपैकी दर्शन सरकारी योजनेमुळे शासनाची सोय खूप सुंदर झालेली आहे. शासनाचे, महाराष्ट्र शासनाचे आभार. अधिविकास विभागानं हे संपूर्ण तयार केलेलं आहे शासनाच्या. आणि गड सुंदरपैकी दिसत आहे. माणसं भरपूर आहेत, खाली आलेली मुंग्यांसारखी माणसं आहेत. सप्तशृंगी माता की जय. आपणही या दर्शन घ्या. आमचा योग आज चांगला आला, त्यामुळे आम्हाला देवीनं बोलवलं आणि देवीचं दर्शन झालं.